दादा नमस्कार. प्रथमतः सगळ्या व्यासपीठावर बसलेल्या मी प्रभाग क्रमांक 9 मधून तिसऱ्यांदा हॅट्रिक विजय मिळवलेला आहे आणि त्याच्यानंतर आमच्या समोर.
सर, आज काय सांगणार आहात? स्वतः तुम्ही नेते वर्षा गायकवाड यांचा सुद्धा भेट घ्यायला इथे आले, काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर आहात, काय सांगणार?
सबसे पहले तो मैं कांग्रेस पार्टी का शुक्रिया अदा करना चाहूँगा कि उन्होंने मुझे मौका दिया और मेरी जनता, जो मेरे आवाम है, उन्होंने मुझे चुन कर लाया, भारी मतों से चुन के लाया, उनका शुक्रिया अदा करूँगा. बस आने के बाद जिस प्यार से, जिस वोट से उन्होंने जिता के लाया, वो उनको रिटर्न करना है इन the form of उनकी सिक्योरिटी, उनकी सेफ्टी, उनके हाइजीन, उनके लिए स्कूल, उनके लिए कॉलेजेस, उनकी हॉस्पिटल, जो बीएमसी हॉस्पिटल्स है उसको टॉप क्लास हॉस्पिटल बना के, और जो एरिया में स्ट्रीट लाइट के इश्यूज़ है, गटर नाली के इश्यूज़ है, तो सगळे आपल्याला काम करायचं आहे. आम्ही तो ठरवलेला आहे. आम्हाला जमिनीवरती राहून तो काम करून त्यांना द्यायचा आहे, तो आमचा लक्ष आहे.
तुमचं नाव, वॉर्ड नंबर?
माझं नाव रफिक शेख, वॉर्ड नंबर 48.
आज तुम्ही सर काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर आणि स्वतः वर्षा गायकवाड जे नेते आहेत त्यांच्या भेट घ्यायला इथे आलेले होते आणि विजय झाल्यानंतर काय सांगणार?
मैं सबसे पहले तो कांग्रेस पार्टी को धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने हमें मौका दिया और लोगों को धन्यवाद कहना चाहूँगा जिन्होंने हमें वोट देकर इस निवडणुका में जिताया. अभी मैं जीतते ही सबसे पहला मेरा काम है कि मेरे वार्ड में एक भी लाइब्रेरी नहीं है, तो सबसे पहले मैं लाइब्रेरी बनाऊंगा. उसके बाद फ्लड, आप बारिश के टाइम देखते हो सब जगह प्रॉब्लम होती है, तो मुझे मेरा वार्ड फ्लड फ्री करना है. तीसरा मेरा मुद्दा है, मेरे को पूरा मेरा वार्ड पोल्यूशन फ्री करना है, जैसे आप देख रहे हो कचरा है. चौथा मुद्दा मेरा ये है कि वुमेन एम्पावरमेंट, वुमेन सेफ्टी करना है. जितने भी मेरे वार्ड में मुझे ज़्यादातर जगहों पे कैमरा लगाना है ताकि लोगों को, जितनी मेरी महिलाएं हैं, माँ बहनें हैं, वो सेफली रात को भी कहीं जाए तो उनको प्रॉब्लम ना हो.
पाण्याचा प्रश्न असो, गटाराचा प्रश्न असो किंवा कचऱ्याचा प्रश्न असो, या विषय बाबतीत आपण काम कसं
मैं सब पानी तो मेरे वार्ड में अभी सब सही है, रोड्स वगैरह मेरे वार्ड में ऑलमोस्ट सब सीसी रोड्स है, जो पेंडिंग है वो भी रोड हम सीसी करके ले लेंगे.
आपका नाव?
मेरा नाम हैदर अली शेख, वार्ड नंबर 34 से मैं जीता.
ताई, काय सांगणार आहोत? आज सगळे नगर विजय झालेले जे आहेत ते आज वर्षाताई गायकवाड इथे आहेत, त्यांचं भेट घ्यायला इथे आले, काय सांगणार?
सगळे निवडून आलेले आहेत. आम्हाला आताच वर्षाताईंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे की आमचं 24 कॅरेट सोनं आहे. 24 हे जे नगरसेवक आहेत हे गेल्या 4 वर्षामध्ये जो जो भ्रष्टाचार महानगरपालिकेमध्ये बीजेपीच्या प्रशासकाने केलेला आहे त्याला उघडकीस आणणार आणि ज्या ज्या सुविधा आपल्या लोकांपर्यंत ज्या गेल्या 4 वर्षामध्ये पुरवल्या गेलेल्या नाही आहेत, म्हणजे तो रस्त्यांचा फंड असतो, ते गटारांचा फंड असतो, पाण्याचा फंड असतो आणि एवढं हे जे प्रदूषण वाढलेलं आहे, एवढी म्हणजे घनकचऱ्याची व्यवस्था हे झालेला आहे, इश्यू झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही महत्त्व देऊन ह्या महानगरपालिकेमध्ये आम्ही जाब विचारणार आहोत आणि लोकांपर्यंत त्या सुविधा पोहोचवण्याचा मुंबईच्या जनतेपर्यंत पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही असं म्हणाले की तुम्ही लोक जे आहे ते 24 कॅरेट सोनं आहात, मग आता हे जे सोनं आहे ते मुंबई महानगरपालिकामध्ये कशा पद्धतीने लोकांना सहकार्य करून जाणार?
महानगरपालिकेचे सगळे जे फंड आहेत ते फंड लोकांपर्यंत मूलभूत सुविधा पोहोचवण्यासाठी आहे. गेल्या 4 वर्षामध्ये भाजपच्या प्रशासकाने आमचा असा आरोप आहे आणि आम्ही स्वतः प्रत्यक्ष आम्ही बघितलेलं आहे, कारण काय गल्लोगल्ली आम्ही फिरलेलो आहोत, तिथे गटारांची अवस्था खूप बिकट आहे, गल्ल्यांची अवस्था खूप बिकट आहे. माझ्या तर प्रभागामध्ये पाण्याचा खूप त्रास आहे, घनकचऱ्याचा विषय आहे, गाड्या वेळेवर येत नाहीत, गाड्याची कमतरता आहे, हे सगळे जे विषय आहे, प्रदूषण आहे, हे सगळे जे विषय आहेत, मग महिलांच्या सुरक्षेचा विषय आहे, CCTV cameras कुठे नाही आहे, सेन्सिटिव्ह एरियाजमध्ये CCTV cameras असण्याचं गरजेचं आहे. तर हे सगळे जे विषय आहेत ते घेऊन आम्ही महानगरपालिकेमध्ये जाणार आहोत आणि मुंबईकरांच्या सुविधेसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही बोलणार आहोत.
आज तुम्ही ताईचं भेट घेतलं, काँग्रेसचे नेते त्यांचंही भेट घेतलं, काय सांगणार आहात, काय मार्गदर्शन?
ताईंचं आम्हाला एकच मार्गदर्शन आहे. वर्षाताई गायकवाड नेहमी म्हणतात की जनतेच्या संपर्कात राहून तळागाळात जो काम करतो तोच विजयी होतो आणि आज आमची जी विजय झालेली आहे ते आमच्या कामामुळे झालेली आहे. तर असंच आम्हाला त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे की काम करत राहा, महानगरपालिकेमध्ये आवाज उठवा आणि जोपर्यंत तुम्हाला लोकांपर्यंत सुखसुविधा पोहोचवता येत नाहीत तोपर्यंत शांत बसू नका.
तुमचं नाव?
मी ॲडव्होकेट ट्युलिप ब्रायन मिरांडा, प्रभाग क्रमांक 90, वाकोला आणि कलिना.